Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. विभागाच्या वतीने सेवानिवृत्त सैनिकांचा सत्कार सोहळा वरुडे तालुका खेड जिल्हा पुणे येथे संपन्न झाला. त्यांना शाल श्रीफळ सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील सर्व सेवानिवृत्त माजी सैनिक उपस्थित होते. खेड तालुक्याच्या तहसीलदार ज्योतिताई देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती शिलाताई शेवाळे मंडल अधिकारी कनेरसर व वरुडे गावचे तलाठी शरद दाते यांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सरपंच, पोलीस पाटील, महसूल विभागाचे कर्मचारी व वरुडे गावचे ग्रामस्थ ग्रामदैवत हनुमान मंदिरात मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
राष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भारत मातेच्या कुशीमध्ये जन्माला येणारे प्रत्येक बीज अंकुर हे भारत मातेचं दूत असून प्रत्येकाने जोमाची कार्याची भावना मनामध्ये ठेवून तुम्ही आज काय ना महसूल विभागाच्या माध्यमातून आज या वरुडे पंचकृषीमध्ये येऊन आज महसूल खात्याने तुमचा एक म्हणजे भव्य दिव्य असा सत्कार केलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
नक्कीच, आता जस्ट 10 दिवसापूर्वीच मी रिटायरमेंट होऊन या एक्स सर्व्हिसमॅन परिवारामध्ये आलेलो आहे आणि सुरुवातीला पहिल्याच 2 दिवसातच दाते भाऊसाहेबांची आमचा परिचय झाला आणि खूप आनंद वाटला की आपल्या क्षेत्रातला एक माणूस पुन्हा एकदा महसूल विभागात भेटला. त्या माध्यमातून सर्कल मॅडम असतील किंवा अजून यांचे अधिकारी पदाधिकारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रम जो सैनिक हो तुमच्यासाठी राबवला गेला त्याबद्दल खूप खूप मनापासून आभार यांचा व्यक्त करतो आम्ही सर्व एक्स सर्व्हिसमॅन टीमच्या वतीनं. आणि यापुढेही अशी समाजाच्या प्रती जसं समाज आपल्याला समाजाकडून आपल्याला भावना असतात की आमचा मान सन्मान व्हावा, इज्जत भेटावी, तसंच समाजाच्या प्रती सुद्धा आपलंही काही देणं लागतं. या वतीनं मी सांगू इच्छितो की आपलंही देणं लागतं आणि आपणही समाजाला, मागच्या पिढीला, मागच्या तरुणांना कुठलं तरी प्रेरणा भेटाव्यात या पद्धतीची आपली समाजातली वागणूक असावी किंवा कुठलं तरी कर्तृत्व असावं, एवढंच या ठिकाणी सांगल आणि पुन्हा एकदा महसूल विभागाचं आभार व्यक्त करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊसाहेब, जगामध्ये काही माणसे जन्माला येतात ते आपल्या व्यक्तिमत्वाने नाही, उत्तुंग कर्तृत्वाने समाजामध्ये आपली उज्ज्वल परंपरा उमटवतात आणि जनकल्याणाचं कंकण हाती बांधून गोरगरिबांच्या प्रगतीसाठी तुम्ही नेहमीच प्रेरित असता. आणि त्या अनुषंगाने आज वरुडे या ठिकाणी महसूल विभागाच्या माध्यमातून काय केलेलं आहे की माजी सैनिकांचा तुम्ही एक सन्मान सोहळा ठेवलेला आहे, आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
महोदय, जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय प्रांत सो आणि तहसीलदार साहेब, तहसीलदार मॅडम आणि निवासी नाईक तहसीलदार, महसूल नाईक तहसीलदार आणि मंडल भागातील आमच्या प्रमुख शिला शेवाळे मॅडम यांनी हे सर्व आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मला अभिमान आहे की मी एक देशसेवक असून मला परत ह्या पदावर राहून सर्वांची सेवा करण्याची मला जी संधी मिळाली, सर्वांनी जे मला मार्गदर्शन केलं, वरिष्ठांनी जे मार्गदर्शन केलं त्याचं मी प्रत्यक्षात अंमलामध्ये आणतोय, याचा सर्वात जास्त मला अभिमान आहे. आणि महसूल पंधरवड्याच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो, ग्वाही देऊ इच्छितो की महसूल ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महसूलची जी प्रलंबित कामे असतील ती आम्ही निश्चितच सोडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. सैनिकांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सुद्धा आमचा 100% प्रयास राहील. कुठलंही काम त्यांचं प्रलंबित राहणार नाही, ही माझी स्वतःची ग्वाही आणि आमच्या महसूल विभागाच्या वतीने देतो.
धन्यवाद, अभिनंदन सर. मॅडम, समाजातील सर्व घटकांना बरोबर घेऊन गरजवंतांच्या हाकेला वाव देणारे तुम्ही आज एक नेतृत्व आहात. तुमचं जबरदस्त वक्तृत्व आहे, जबरदस्त कर्तृत्व आहे आणि उत्तम नेतृत्व आहे. आणि त्या अनुषंगाने आज ऊन वारा पाऊस याची तमन्ना बाळगणाऱ्या देश सैनिकाची तुम्ही आज काय केलेलं आहे, सन्मान चिन्ह म्हणजे सोहळा देऊन एक सत्कार केलेला आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला ही प्रेरिता मनामध्ये कशी म्हणजे प्रोत्साहन झाली?
आपण एक शासकीय नोकरी करताना आपण समाजाचं एक दायित्व लागतो या भावनेतून आज आम्हाला एक सैनिक आहोत तुमच्यासाठी या कार्यक्रमामध्ये माननीय जिल्हाधिकारी माननीय उपविभागीय अधिकारी व माननीय तहसीलदार मॅडम यांनी जे मार्गदर्शन केलं त्या अनुषंगाने मी आपल्या मंडल भागातील कनेरसर मंडल भागातील सर्व सजामधील सैनिकांसाठी एक छोटासा कार्यक्रम सन्मान सोहळा साजरा केला. या निमित्तानं ज्या सैनिकांच्या काही मागण्या असतील, महसूल विभागात काही कामे प्रलंबित असेल ते सोडवण्याचा आम्ही नितांत प्रयत्न करू.
धन्यवाद, अभिनंदन मॅडम. एक तुम्ही सैनिक म्हणून आज वरुडे म्हणजे गाव संस्कृतीचा पाया, गाव राष्ट्राला आधार आणि दाण्यासंगे मातीमध्ये प्रत्येक फौजींनी पेरलेले सुसंस्कार, ऊन वारा पाऊस याची तमन्ना बाळगणारे, घरामध्ये मुलं उपाशी आहेत का, बायको आजारी आहेत का त्याचा विचार न करता देशाच्यासाठी आहुती देणारे तुम्ही आज देश सैनिक आणि देशभक्त आहात. त्या अनुषंगाने तुमच्याच गावामध्ये आज म्हणजे आठवणी ह्या म्हणजे आठवणीचा हा एक तुमचा जुना म्हणजे हे खेळ आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला या आठवणीच्या माध्यमातून वरुडे या ठिकाणी तुम्ही हा प्रोत्साहन कार्यक्रम मॅडमने ठेवला, महसूल खात्याच्या विभागाने ठेवलेला आहे. त्या माध्यमातून सैनिकांना काय याची प्रेरणा काय मिळणार आहे?
आज या ठिकाणी महसूल विभागाच्या वतीने जो सन्मान सैनिकांसाठी जो सन्मान सोहळा आयोजित केला त्याबद्दल महसूल विभागाचे प्रथमतः मी आज आभार मानतो आणि मी सर्व सैनिकांना सांगू इच्छितो की त्रिदल सैनिक संघटना आणि योद्धा सैनिक संघटना याद्वारे आम्ही तालुक्यामध्ये काम करत आहोत. ज्या कोणी सैनिकांच्या समस्या असतील त्या आमच्या मार्फत महसूल विभागाच्या मांडायच्या असतील तर सैनिकांना आवाहन करतो की आपण कोणत्याही वेळेस आम्हाला हाक दिली तर आम्ही सदैव आपल्यासाठी हजर राहू. धन्यवाद.
आत्ताच मॅडमनी जे महसूल विभागाच्या माध्यमातून जे धन्यवाद अभिनंदन सन्मान चिन्ह सोहळा ठेवलेला आहे आणि आता मॅडमने जाता जाता पुढे एक सांगितलेलं आहे की भाऊ राया माझा सीमेवरती करतो गायावया आणि ऊन वारा पाऊस याची तमन्ना बाळगणारा सैनिक हा माझा एक पाठीराख्या आहे आणि त्यांनी अशीच देशाची सेवा प्रेरित करावं. बीज अंकुर अंकुर ज्या मातीत पेरावं त्या मातीचा सुगंध दरवळल्याशिवाय राहणार नाही. आणि वरुडे गावामध्ये जे सैनिकांचा सोहळा संपन्न झाला त्यांना पुढील कालासाठी हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live TV news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.